जर मी तो दुर्गुण माझ्याजवळ असेल तर मी काय केलं पाहिजे? तो सोडून दिला पाहिजे. मगाशी सांगितलं, कोणाला सांगितलं गेले, काही गोष्टी सांगितलं आणि सांगायचं असतं. त्याचं कारण माझी लेकरं आहेत ना ती, ही जर माझी लेकरं असतील तर लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त. आणि जर ते माझ्याकडे माऊलीच्या दृष्टीने किंवा आईच्या दृष्टीने जर बघत असतील तर मी त्यांचं हित कशात आहे हे सांगितलंच पाहिजे. आणि म्हणून या पारमार्थिक सेवा प्रतिष्ठान ही जी संस्था आता या लोकांनी म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून सुरू केलेली आहे, ही आपल्याप्रमाणेच वारीमध्ये जसं 3 वाजले, ए चल उठ, पाणी मिळायचं नाही टँकरवरती, चल पटदिशी जाऊन येऊ. आपण एकटे नाही जात, सगळ्यांना घेऊन जात. ए चला रे चला रे चला रे चला रे. मग म्हटलं या रे या रे लहान थोर, याती भलते नारी नर. काय तेव्हा करावा नलगे विचार, सॉरी करावा विचार नलगे चिंता भासा. त्या या ठिकाणी जे आपण इथे एकत्र आलेलो आहोत ते या एका माध्यमातून एकत्र आलेलो आहोत. मगाशी सांगितलं, अनेक लोकांनी सांगितलं आपली ही संस्था मोठी होईल, होईल ना होईल, चांगली गोष्ट आहे, व्हायलाच पाहिजे. मी तर यांना देखील म्हटलं साहेबांना, त्यांच्या क्षेत्रामध्ये पेरा, मी मदतीला येईल, मी मदतीला येईल. मी काय मदत करणार आहे, मला काय, माझ्याकडे काय नाही आहे, पण मी जे काही बोलीन त्याच्यामुळे त्यांना त्यांचीच जर भ्रष्टाचार करणारे असतील, चुकीच्या पद्धतीने वागणारे असतील तर त्यांची त्यांना लाजच वाटेल, ते दुरुस्त होऊन जातील, ते खात्रीने सांगतो. अर्थात ते बीज पेरण्यासाठी बीज तर पेरलंच पाहिजे आणि शिवाय खत पाणी पण घातलं पाहिजे. तेव्हा आपल्या या संस्थेमधून आपण हे बीज पेरतोय आणि त्याला या शिबिरांच्या माध्यमातून खत पाणी पण घालतोय. अर्थात या सगळ्यामध्ये आपण काय साधतोय बरं? सगळ्यांचं हित ना. आणि म्हणून आपुलिया हिता जो असे जागता, दैन्य माता पिता तयाची.